चला तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सर्वात प्रथम बातमी बघूया. पांढऱ्या सोन्याने कोलमडले शेतकरी यांचे आर्थिक बजेट, हमी भाव मिळेना, लागवडीचा खर्च सुद्धा वसूल होईना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कृषी महोत्सव ई केवायसी आधार सीडिंग होणार, शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचा याचा लाभ होणार. कृषी महोत्सव शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन तालुक्यातील अधिकारी यांनी केले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. साहेब, खरीप रब्बी हंगामही संपला, विम्याची अग्रिम रक्कम देणार की नाही? चला तर बघूया समोरची बातमी. जिल्ह्यात वर्षभरात साडेसहा लाख शेतकऱ्यांना सहाशे सदोतीस कोटींचे अनुदान. राधाकृष्ण विखे पाटील अतिवृष्टी गारपिटीने झाले होते नुकसान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीची सरीवर सर, गारपिटीने दिली भर. जिल्ह्याला पावसाचा तडाखा, शेती पिकाचे नुकसान, लाखोंच्या नुकसानीचा अंदाज. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांनी मिळालेली तोकडी मदत केली सरकारला परत. खात्यात जमा झाले होते अवघे एक हजार सातशे चौतीस रुपये आणि खिशातून खरडून गेलेली जमीन कशी सुधारणार? चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकशे तेवीस कोटींचा पीक विमा मंजूर, वर्षभरात कवडीही नाही. एकोणऐंशी हजार शेतकरी प्रतीक्षेत. कप अँड कप चा जी आर लागू, अंमलबजावणी करणार केव्हा? काय आहे कप अँड कप मॉडेल? हा प्रकार पहिल्यांदा बीड जिल्ह्यातील दोन वर्षापूर्वी राबवण्यात आला. त्यानंतर शासनाने हे मॉडेल राबवण्यासाठी सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी शासनादेश काढला. यानुसार पीक विम्याचा परतावा एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त होत असल्यास त्यावरील रक्कम शासन कंपनीला अदा करेल व कंपनी शेतकऱ्यांना पीक विम्याचा परतावा देईल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आता रेशन सोबत मिळणार साडी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी पावसासह गारपिटीचा फटका.